श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांचे विचार पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. स्वामी म्हणतात, विश्वातला प्रत्येक कोपरा आपल्याशी बोलतोय. फक्त त्या ऐकण्याची आणि समजून घेण्याची कला आत्मसात करा. प्रत्येक शांत क्षण आपल्यासाठी एक संदेश घेऊन येतो. तो संदेश समजून घ्यायला शिका, कारण कधी कधी उत्तर प्रश्नांपेक्षा आपल्या जास्त जवळ असतं. दोन. ईश्वरावर विश्वास ठेवणं म्हणजे आपल्या मार्गात प्रकाश असणं होय. पण ईश्वरावर विश्वास ठेवून फक्त बसून राहणं अपूर्ण आहे. त्याला कृतीची जोड दिली पाहिजे. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी पावसावर विश्वास ठेवतो पण शेतीसाठी मेहनतही करतो, त्याचप्रमाणे आपणही ईश्वरावर विश्वास ठेवून कार्यक्षम राहणं गरजेचं आहे. तीन. इतरांच्या आयुष्यात आनंद आणि शांती निर्माण करण्यात खरं यश असतं. आपल्या जीवनात खरं यश हे केवळ स्वतःसाठी जगण्यात नसतं, तर इतरांच्या आयुष्यात आनंद आणि शांती निर्माण करण्यात असतं. ज्याप्रमाणे सूर्य स्वतः तप्त होऊन जगाला प्रकाश देतो, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातला स्वार्थ बाजूला ठेवून इतरांच्या चेहऱ्यावर हास्य पाहणं, त्यांच्या आयुष्यातला आनंद निर्माण करणं हेच आपल्या जगण्याचं खरं उद्दिष्ट असायला पाहिजे. स्वामी म्हणतात, इतरांना हरवण्यात नाही तर स्वतः जिंकण्यात खरा विजय असतो. इतरांना हरवण्याची स्पर्धा कधीच संपणार नाही, पण स्वतःला जिंकणं, स्वतःचे वाईट गुण सुधारणं हाच खरा विजय असतो, कारण तो आपल्या आत्मिक समाधान देत असतो. स्वामी म्हणतात, कोणतीही गोष्ट न चिडता न रागवता सांगणे हे ज्याला जमतं त्याला आयुष्य जगायला जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड आहे. माणसाचा सर्वात चांगला सहकारी त्याची प्रकृती आहे. तिची साथ सुटली तर तो मात्र प्रत्येक नात्यासाठी ओझे होत असतो. म्हणून आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावं. स्वामी म्हणतात, श्रीमंती फक्त पैशात नाही मोजली जात. तुम्ही ज्या सवयी, दृष्टी, समजूतदारपणा आणि नीतिमूल्य जोपासतात ती पण श्रीमंतीच असते. परिस्थितीने वजाबाकी करून ठेवलेल्या आयुष्यात माणूसपणाची बेरीज करत राहणं म्हणजे जगणं. जेव्हा आयुष्य नकोसं वाटतं तेव्हा आयुष्य बदलायची नाही, जर जीवन जगण्याची पद्धत बदलायची गरज असते. स्वामी म्हणतात, जमा करून ठेवायचं तर लोकांचे आशीर्वाद, कुणाचा तळतळाट नाही. कारण धन संपत्ती सोबत नेता येत नाही आणि तळतळाट सुखाने खाऊ देत नाही. जीवनात दोनच वाक्य लक्षात ठेवायचे, मनाप्रमाणे झाले तर ईश्वराची कृपा, मनाविरुद्ध झाले तर ईश्वराची इच्छा. दोन्हीमध्ये आपल्याला समाधान नक्कीच मिळणार. स्वामी म्हणतात, चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. तुम्ही किती पण हुशार लोकांसोबत बसा, पण अनुभव मैदानात उतरल्याशिवाय मिळत नाही. एक अपेक्षा असते की जी ना जी कुणाकडून संतुष्ट होत नाही आणि एक संतुष्टी असते जी कुणाकडून अपेक्षा करत नाही.
स्वामी म्हणतात, शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान होय. स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही. स्वामी म्हणतात, गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातून नेहमी गोड शब्द बाहेर पडतात, पण एकदा तहान भागली की पाण्याची चव आणि माणसाची नियत दोन्ही आपोआप बदलते. आयुष्यात भावना महत्त्वाच्या. जर आपण प्रतिसाद दिला तर त्या वाढतात, जर आपण दुर्लक्ष केले तर त्या मरतात आणि जर आपण आदर केला तर त्या कायम टिकून राहतात. स्वामी म्हणतात, कितीही मोठी चूक करा, सर्व सोडून जातील, पण साथ फक्त कुटुंबच देते. प्रत्येक परिस्थितीत वेदनांच्या ओझ्यासारखं ज्याला खळखळून हसता येतं त्याच्यासारखा जादूगार जगात दुसरा कोणीच नसतो. स्वामी म्हणतात, कुणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल चांगले वाईट मत बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले जाऊन समोरासमोर त्या व्यक्तीशी बोलून मगच खात्री करा. नाती जपण्यासाठी संवाद गरजेचा आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यातील चांगली माणसं ही घरट्यातल्या पक्ष्यासारखी असतात. एकदा उडून गेली की परत कधीच येत नाही. हरलात तरी चालेल, पण फक्त जिंकणाऱ्याने स्वतःहून म्हटलं पाहिजे की हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. पुण्य करायची कितीही प्रयत्न केला तरी त्यातून नेहमी पाप घडतं आणि आपल्या हातून नक्की पुण्य किती घडतं याची गिनती कोणाकडेच नसते. मनुष्याला फक्त स्वतःचं काम होण्यासाठी सतत देव आठवत असतो. सतत आपण देवाचं नाव घेत असतो, नामस्मरण करतो आणि एकदा काम झाले की त्याच देवाला आपण विसरून जातो. देवाला जर सुखात आठवाल ना तर कधीच दुःखात देवाला बोलवण्याची वेळ येणार नाही. कितीही जण आपले असले, कितीही जण आपल्यासोबत असले तरी शेवटपर्यंत साथ देणारा एकच असतो, तो म्हणजे आपला देव, आपला भगवंत, आपले स्वामी. देवाची जेव्हा आपण मनापासून सेवा करतो तो आपल्यासाठी कायम उभा असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर देव तुमच्या प्रार्थनेला त्वरित लवकर प्रतिसाद देत असतील तर ते तुमच्या आत त्यांचा विश्वास वाढवत आहेत. जर ते तुमच्या प्रार्थनांना उत्तर द्यायला थोडा उशीर करत असतील तर ते तुमचे स्वरूप वाढवत आहेत. आणि जर ते काहीच करत नसतील तर याचा अर्थ असा आहे की त्यांच्याकडे तुमच्यासाठी आणखी काही चांगल्या योजना आहेत. तुमचा तुमच्या देवावर, स्वामींवर विश्वास कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ.